हरिओम. सकाळी 8 ते 9च्या सन योगा ग्रुपचे योगसाधक योगशिक्षक श्री सुनील गुरव यांच्या मार्गदर्शनाखाली आसनं करत आहेत. सेतुबंधासन हे आसन हे साधक करत आहेत. अतिशय आदर्श स्थितीमध्ये कमरदुखीपासून मुक्तता मिळण्यासाठी, थायरॉईडसाठी, टाचदुखीसाठी उत्तम आसन आहे. थाईची चरबी कमी होईल, कमरदुखीचे विकार नाहीसे होतील, टाचदुखीचे विकार नाहीसे होतील. खूप छान. सावकाश थांबायचे, आसन सोडायचे, कमरपाठ जमीनला. एक, हात कमरेजवळ. दोन, पाय सरळ. तीन, दोन दीर्घ श्वास घ्या, दोन दीर्घ श्वास सोडा. हरिओम. योग शिक्षक श्री सुनील गुरव, सिद्धार्थ लान, मेहरुण तलाव, जळगाव इथे वर्ग सुरू असतानाचा व्हिडिओ. हरिओम.